आरेवाडीच्या बनात तीस सप्टेंबर रोजी दसरा मेळाव्याचं आयोजन, आमदार गोपीचंद पडळकर यांची माहिती. आरेवाडी येथील प्रसिद्ध बिरोबाच्या बनामध्ये दरवर्षी दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणारा दसरा मेळावा ओबीसी एल्गार मेळाव्यामुळे पुढे ढकलून येत्या तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता होणार असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली. या मेळाव्यासाठी SANGLI, कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव येणार असल्याचं या त्यांनी यावेळी सांगितलं आहे. याबाबत माहिती देताना गोपीचंद पडळकर यांनी म्हटले की दरवर्षी बहुजनांचा आराध्य दैवत श्री क्षेत्र आरेवाडी बिरोबा मंदिराच्या प्रांगणामध्ये दसरा मेळावा होतो. सदरचा मेळावा हा घटस्थापना झाल्यानंतर सातव्या माळेला होतो, म्हणजेच यंदा अठ्ठावीस तारखेला सातवी माळ येते. आणि याबाबत देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, आजी माजी पदाधिकारी, गावचे सरपंच, उपसरपंच यांची बैठक घेत अठ्ठावीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता दसरा मेळाव्याची घोषणा केली. परंतु ओबीसींचा एल्गार मेळावा ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात आयोजित केला आहे. छगन भुजबळ यांनी फोन करून अठ्ठावीस तारखेला दोन कार्यक्रम होत आहेत, तर आपण एकच कुठला तरी कार्यक्रम क-, घेऊ असं आवाहन केलं. त्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत आम्ही दसरा मेळावा सातव्या दिवशी न घेता नवव्या दिवशी घेतोय, म्हणजे मंगळवारी दिनांक तीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता आरेवाडीच्या बनात बिरोबा बनात दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व ओबीसी बहुजन बांधवांनी मोठ्या संख्येनं दसरा मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन केलं आहे.
दरवर्षी बहुजनांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र आरेवाडी बिरोबा मंदिराच्या प्रांगणामध्ये दसरा मेळावा होतो. तो घटस्थापना झाल्यानंतर सातव्या माळेला होतो, म्हणजेच अठ्ठावीस तारखेला सातवी माळ येते. मी देवस्थान कमिटीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, आजी माजी सगळे पदाधिकारी, गावचे सरपंच, उपसरपंच यांची एक बैठक घेतली होती आणि अठ्ठावीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता दसरा मेळाव्याची घोषणा केली होती. परंतु बीड येथे ओबीसींचा एल्गार मेळावा माननीय ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात आयोजित केलेला आहे. माननीय छगन भुजबळ साहेबांचा फोन आला होता की अठ्ठावीस तारखेला दोन कार्यक्रम होत आहेत, तर आपण एकच कुठला तर कार्यक्रम घेऊ, आणि म्हणून आम्ही दसरा मेळावा सातव्या दिवशी न घेता आम्ही नवव्या दिवशी घेतोय. म्हणजे मंगळवार दिनांक तीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व दसरा मेळाव्यामध्ये सहभागी होणाऱ्या मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून मी सर्वांना करतोय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.